इतर मागासवर्गीयांसाठी एकोणतीस जागा असणार आहेत. सर्वसाधारण वर्गासाठी सत्तर जागा या राखीव ठेवल्या गेलेल्या आहेत.
एकशे अकरा सदस्य हे आपल्या महानगरपालिकेमध्ये आहेत. त्यापैकी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी दहा, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी दोन, ना नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकोणतीस, सत्तावीस टक्के प्रमाणे आणि उर्वरित जी जागा आहेत, सत्तर ज्या जागा आहेत त्या आपल्याला या याच्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गामध्ये येतात. याच्यानंतर जर आपण बघितलं असेल तर महिलांसाठी आपल्याला पन्नास टक्के आरक्षण असतं. आपल्या एकशे अकरा सदस्यांपैकी छप्पन सदस्य हे महिलांसाठी राखीव झाले.
तिथे कोल्हापूर पालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. अनुसूचित जातींसाठी अकरा तर ओबीसींसाठी एकवीस जागा राखीव झाल्या. तर वीस प्रभागातील एक्क्याऐंशी जागांसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. त्यामुळे आता कोणकोणत्या प्रभागात कोणता उमेदवार असणार हे आता लवकरच स्पष्ट होईल. भंडाऱ्यात चौदा नोव्हेंबरपर्यंत नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर होणार असल्याचं भाजपचे आमदार परिणय फुकेंनी सांगितलं. चौदा ते सतरा नोव्हेंबरपर्यंत सर्व विभागाच्या उमेदवारांची नावं जाहीर होणार असल्याचं फुके म्हणाले. त्यामुळे भंडाऱ्यात कुणाला कुठे उमेदवारी मिळते याकडे लक्ष असेल.
भारतीय जनता पार्टीची ही खासियत आहे की एकदा भारतीय जनता पार्टीने उमेदवार ठरवला की जे जितकेही बाकी इच्छुक उमेदवार असतील, जितकेही कार्यकर्ता असतील, आपल्या वैयक्तिक कोणतेही स्वार्थ सोडून सगळे पक्षाच्या कामाला पक्षाचा उमेदवार निवडून आणला पाहिजे याच्यासाठी सगळे जोमाने कामात लागतात. आणि या प्रकारचं काही लोकांचे जर नाराज झाले तर निश्चितच आम्ही ती नाराजी दूर करण्यात पूर्ण पूर्ण प्रयत्न. अठरा ते चौदाच्या दरम्यान अध्यक्षाची उमेदवारी आम्ही डिक्लेअर करून घेऊ आणि चौदा ते सतराच्या मधात बाकी सगळ्या वार्डांचे आम्ही निर्णय घेऊ.